Malegaon तालुक्यातील डोंगराळे गावात घडलेल्या अमानुष घटनेबाबत स्थानिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. प्रशासनानं अद्याप कठोर भूमिका घेतली नसल्याची भावना व्यक्त होते. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर रविराज साबळे पाटील यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. तसंच पोलीस ठाण्यात जाऊन संबंधित प्रकरणात त्वरित व कडक कारवाईची मागणी केली. स्थानिक नागरिक आणि उपस्थित कार्यकर्त्यांनी 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत प्रशासनाकडून ठोस निर्णय न मिळाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिलाय.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडून गेली, पण अजून पण प्रशासनाने कठोर ती पावलं उचलली नाहीत. जन आक्रोश एवढा भडकलेला असताना पण प्रशासन अजून पण जागं झालेलं नाही आहे. 3 वर्षाच्या लेकरावरती नराधमाने अत्याचार करायची हिंमत केली, कारण की या भारतामध्ये कायदे कमकुवत झालेत का, असा मला पडलेला प्रश्न आहे. लेकराच्या घरी गेल्यानंतर लेकरू तर दिसलं नाही, पण त्या बापाच्या डोळ्यामधले अश्रू बघून काळीज पिळवटून गेलं. महाराष्ट्रातील माझ्या जनतेला विनंती आहे की या अत्याचाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आपल्याला एक व्हावं लागेल, व्यवस्थेला जागं करावं लागेल. मालेगाव पोलीस स्टेशनमध्ये आम्ही 27/11/2025 पर्यंत इशारा दिला आहे. तुम्ही जर निर्णय नाही घेतला, आरोपीचा एन्काउंटर नाही केला, तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि ही आग डायरेक्ट मंत्रालयावरती धडकू. कारण की आता पार घरापर्यंत गोष्टी आल्या, नराधमांची हिंमत वाढली आणि हे नराधम असेच मोकाट सुटले, यांना शिक्षा झालीच नाही तर या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये ही परिस्थिती निर्माण होईल. या नराधमांना कठोर शासन होणं गरजेचं आहे, फाशी नाही. यांना एक तर चौकात लटकवा, नाहीतर यांचा एन्काउंटर करून यांना गोळ्या घालून ठार मारा. कारण की 3 वर्षाच्या चिमुकलीला, जिला माहीत पण नव्हतं की बाई पण काय असतं, तिच्यावरती अत्याचार करून निगरून खून केलाय. इथली व्यवस्था झोपलेली आहे, या व्यवस्थेला जागं करण्यासाठी आपल्याला लढावं लागेल. 27 तारखेपर्यंत इथल्या व्यवस्थेला आम्ही इशारा दिलाय. 28 तारखेला आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि इथल्या सरकारला धडकी भरू.
प्रशासनाकडून मात्र या प्रकरणी अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आली नाहीये. News bureau, KASMADE update, Malegaon.